नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे अमावस्या, त्याचबरोबर somvati amavasya, त्याचबरोबर दीप अमावस्या असा हा आजचा दिवस आहे. आणि आजच्या दिवशी आपल्या हिंदू समाजामध्ये दीपपूजन केले जाते आणि ते फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी म्हणजे अंधकारातून उजेडाकडे जाण्याचा दिवस सुद्धा मानला जातो आणि आज दिव्यांची आवस सुद्धा मानली जाते. तर आजच्या दिवशी दीपपूजनाला खूप महत्त्व दिलेलं आहे, कारण आजच्या दिवशी जर असं मानलेलं आहे की दिव्यांची पूजा केली तर आपल्या घरात लक्ष्मीचा वास निरंतर राहतो. त्याचबरोबर आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे, जी म्हणजे आळस आहे, किळस आहे, ते सर्व नष्ट होण्यासाठी मदत होते. आणि दिवे जसे लखलखतात त्याचप्रमाणे आपल्या घर सुद्धा लखलखतं आणि आपल्या घरामध्ये म्हणजे सुखशांती, लक्ष्मीचा वास निरंतर राहतो. पण माझ्या मते हे दीपपूजन साजरं करणं, हे सण समारंभ साजरं करणं ह्याच्या मागे माझा एकच हेतू असतो की ही जी आपली पूर्वानुपार परंपरा जी चालत आलेली आहे ती अशीच चालत राहावी आणि ह्याच्यातून आपल्याकडून ती आपल्या जी येती जी पिढी आहे म्हणजे आपली मुलं त्यांच्यापर्यंत ही पोचावी. आणि जर ही संस्कृती, ह्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या जर आपण व्यवस्थित नीट आपल्या मुलांच्या पर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवल्या तर त्यांच्यावर ह्याचे चांगले संस्कार सुद्धा होणार आहेत. आणि ह्या पूजा करून आपल्याला काही मिळो वा ना मिळो, पण आपल्या मुलांना चांगले संस्कार व त्यातून त्यांची मानसिकता सुद्धा घडत असते. कारण त्यांच्यावर हे जे आपण असे म्हणजे घरात पूजा विधी करतो ह्याचा त्यांच्यावर खूप चांगला, त्यांच्या मनावर त्यांच्या म्हणजे खूप छान असा परिणाम होतो. त्यांची विचार करण्याची जी पद्धत आहे ती पॉझिटिव्ह होत जाते. कारण हल्लीच्या जगात निगेटिव्हिटी तर खूपच वाढत चाललेली आहे आणि मोबाईलच्या माध्यमातून मुलांच्यावर कुठे ना कुठे थोडा ना थोडा तरी वाईट असा परिणाम होतो. पण आपणच हे की त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं की पूर्वानुपार म्हणजे काय करत होते, कशी पूजा असायची, काय असायची. आणि मी तर म्हणते की ह्या पूजा आपण एक म्हणजे सण म्हणून, एक ट्रेंड म्हणून सुद्धा केल्या तरी काही हरकत नाही, कारण ह्याच्याने आपल्याला सुद्धा खूप मानसिक समाधान मिळतं आणि एक पूजा केलेल्याचा असं म्हणजे मनाला समाधान वाटतं की मी पूजा केली. आणि त्याचबरोबर ही म्हणजे दिवे आत्ता एवढे स्वच्छ करून घासून पूर्वी का लावत होते तर याच्या मागे सुद्धा एक म्हणजे कारण आहे. कारण आषाढ महिना संपला की थोडा थोडा लवकर अंधार व्हायला सुरुवात होते आणि पावसाळा असल्यामुळे अंधार जास्त पडतो आणि पहिली लाईट नसायची, त्यामुळं ह्या दिवशी सर्व जेवढे घरात दिवे असायचे ते सर्व दिवे लख्ख करून स्वच्छ करून सगळीकडे लावले जायचे. आणि त्यामुळे आज दीप अमावस्या म्हणजेच अवशेची रात्र असल्यामुळे अंधार सुद्धा जास्त असल्यामुळे आणि इथून पुढे लवकर अंधार होत असल्यामुळे ही दीप अमावस्या व दिव्यांना म्हणजे एक कृतज्ञता व्यक्त करून ही पूजा केली जायची. तर आपण ती आता एक दीप अमावस्या म्हणून साजरी करू. त्याचबरोबर आपल्याला सुद्धा म्हणजे मुलांना सांगायला येईल की ही दीप अमावस्या कशी साजरी करतात. तर चला आपण आता ही पूजा मांडणी सुरू करूया.
जागा आहे ती स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता इथं मी स्वच्छ धुवून घेतलेला चौरंग आहे तो मांडून घेते. तर इथं मी आता चौरंग मांडलेला आहे व चौरंगाच्या ह्या चारी म्हणजे ह्या दोन्ही साईडून व पुढून रांगोळी काढून घेते. तर मी ह्याच्या चारी बाजूंनी रांगोळी काढून घेतलेली आहे. आता मी ह्यावरती हे जे वस्त्र आहे ते अंतरते. तुमच्याकडे म्हणजे असं की हिरवं निळं, आता माझ्याकडे हा कलर होता, माझ्याकडे लाल कलर नव्हता म्हणून मी हे वस्त्र अंतरलेलं आहे. चला तर आता पूजेला सुरुवात करूया. पहिल्यांदा इथं गणपतीचं आगमन करूया चौरंगावरती. तर मी चौरंगावरती थोडेसे इथं समोर तांदूळ ठेवते व त्या तांदळावरती थोडेसे हळदी कुंकू वाहून घेते. त्याचबरोबर आता मी स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घेते. आता मी जे देवाऱ्यावरती गणपती बाप्पा आहेत त्यांना इथं घेते. तर मी गणपती बाप्पा घेतलेले आहेत. आता ते गणपती बाप्पा इथं असे तांदळावर ठेवते व त्यांच्यावर थोडंसं ह्या छोट्या फुलाने पाणी शिंपडते. आणि मी आज घरातल्या देवांना अभिषेक सुद्धा घातलेला आहे. आता मी गणपती बाप्पांना अष्टगंध लावून घेते. दुर्वा आणि लाल फूल आहे ते असं वाहून घेते, कारण गणपती बाप्पांना लाल फूल आणि दुर्वा खूप आवडतात म्हणून. तर मोठी समई ठेवून घेते आणि ही तर मागच्या साईडला ठेवणार आहे. तर मी खाली थोडेसे तांदूळ ठेवते आणि त्याच्यावर ही समई ठेवते. त्याचबरोबर ह्या बाकीच्या ज्या समया आहेत त्या सुद्धा ठेवून घेते. अजून माझ्याजवळ ज्या समया आहेत त्या अशा ठेवून घेते. तर एकूण 6 समया आहेत माझ्याजवळ. आता मी ही पितळेची जी आरती आहे ती इथं अशी ठेवून घेते. हा एक जुना दिवा आहे तो सुद्धा इथं असा ठेवून घेते, कारण जुनं ते सोनं. आणि हा दिवा तुळशीमधला आहे, पण मी याचा आता पूजन करून घेणार आहे आणि मग तुळशीमध्ये ठेवणार आहे. इथं मी अजून स्टीलचा एक दिवा आहे, तो मी सोमवारी त्या तुपाच्या वाती लावते. आणि ह्या ज्या आता छोट्या छोट्या आरत्या आहेत त्या सुद्धा ठेवून घेते. तर तुम्ही बघू शकता मी मधोमध गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर इथं अशा दोन समोर आरत्या लावलेल्या आहेत. जेवढ्या घरामध्ये आरत्या आहेत त्या अशा लावलेल्या आहेत. नंतर इकडं 3 समया, इकडं 3 समया, इथं मधोमध 3 आरत्या आणि ही मोठी समई अशी लावलेली आहे.
आणि हे कणकेचे दिवे. तर आता मी ह्या सर्व आरत्यांचं हळदी कुंकू वाहून पूजन करून घेते. ह्या सर्व आरत्या स्वच्छ धुवूनच घेतलेल्या आहेत. आता मी त्यांना हळदी कुंकू आणि अक्षदा सगळ्या आरत्यांना वाहून घेते. तर मी प्रत्येक म्हणजे आरतीला हळदी कुंकू वाहते. आता मी सगळ्या आरत्यांना अक्षदा वाहून घेते.
मी इथं कणकीचे दिवे तयार करून घेतलेले आहेत. त्यामध्ये तुपाच्या फुलवाती सुद्धा घातलेल्या आहेत आणि आता त्या दिव्यांना मी हळदी कुंकू लावून घेते पाचही दिव्यांना. त्याचबरोबर त्यांना मी अक्षदा सुद्धा वाहते आणि नंतर माझ्याजवळ जे फूल आहे ते सुद्धा मी त्यांना ठेवते आणि नंतर ते साईडला ठेवून जे समोर दिवे आहेत त्यातील मोठ्या समईलाच मी एक लाल फूल आणि इकडं 3 समयांना आणि तिकडच्या 3 समयांना 2 अबोलीची फुलं घातलेली आहेत. आता मी सर्व वाती लावून घेते. तर सर्वच पंत्या, सर्वच म्हणजे समई आरत्या लावून झालेल्या आहेत. गणपतीची पूजासुद्धा करून झालेली आहे आणि मी मोठ्या समईलाच फूल वाहिलेलं आहे आणि बाकीच्या सर्व समयांना अक्षदा वगैरे घातलेल्या आहेत. तर आता मी ह्या सर्व दिव्यांना ह्या कणकीच्या दिव्याने म्हणजे ओवाळून घेणार आहे, कारण कणकीच्या दिव्यांचाच आज खरा मान असतो ह्या दिव्यांना ओवाळण्यासाठी, कारण ह्या दिव्यांना विश्रांती देऊन कणकेच्या दिव्याने त्यांची पूजा करायची असते. नंतर मी धूप लावून घेतला व ह्या दिव्यांना व घरातील देवाला धुपाने ओवाळून घेतलं. नंतर मी उदबत्तीसुद्धा लावून घेते. उदबत्ती लावून घेऊन मी सर्व देवांना व ह्या ज्या समई आणि आरत्या लावल्या आहेत त्यांनासुद्धा ओवाळून घेते. आणि मी ही अशी अगरबत्ती वगैरे ओवाळताना नेहमी म्हणते सुगंधित समर्पयामी. आणि मी ह्या ज्या उदबत्त्या आहेत त्या अशा स्टँडमध्ये ठेवून देते. आता मी कापूर लावून घेत आहे. तर कापूर लावून घेतल्यानंतर मी सर्व देवांना कापराने ओवाळताना म्हणते की दीपधूप समर्पयामी, दीपधूप समर्पयामी. घरातील देवाला सुद्धा त्याच पद्धतीनं ओवाळून घेतलं व कणकेच्या दिव्यांना सुद्धा. आता मी ही जी कणकेचे दिवे केलेले आहेत त्याने ह्या सर्व समयांना आणि आरत्यांना आणि देवांना ओवाळून घेते. आणि जसं की आपल्याला मंत्र वगैरे काहीच येत नसतो दिव्यांचा, पण आपण जी तिन्ही सांजेला शुभंकरोती म्हणतो तीच मी आता इथं म्हणत आहे. शुभंकरोतीमध्ये सुद्धा खूप अर्थ दडलेला आहे. त्याचे जर बारकाईने म्हणजे निरीक्षण केले शब्दाशब्दांचे तर आपल्याला त्यातून सर्व कळते की दिव्यांचे किती महत्त्व आहे ते. दिवा आपण देवापाशी लावतो आणि उजेड हा तुळशीपाशी पडत असतो आणि घरातली पीडा बाहेर जाते आणि बाहेरची लक्ष्मी आत येते. दिवा लावल्याने आपल्याला खरंच एक मानसिक समाधान आणि घरात जिथे आपण देवाजवळ दिवा लावतो त्याच्याकडे बघितलं की खरंच एक पॉझिटिव्हिटी मनामध्ये निर्माण होते व जर काही आपल्याला टेन्शन असेल तर त्या दिव्याकडे व देवाकडे बघितल्यानंतर आपल्याला एकदम रिलॅक्स वाटायला सुरुवात होते व मनात तशीच एक ज्योतसुद्धा निर्माण होते. नंतर मी आरती वगैरे शुभंकरोती मी रोजच घरी म्हणते, ती म्हणून झाल्यानंतर मी 5 वेळा शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे 5 वेळा ह्यासुद्धा ध्यानमंत्राचा जप करते, कारण माझी जास्त श्रद्धा महादेवांवरती आहे. नंतर मी गणपतीची क्षमा प्रार्थनासुद्धा मागते आणि ते सगळं करून झाल्यानंतर ह्या समयांचं आरतींचं पूजन करून झालं, श्लोकसुद्धा म्हणून झाला. आता मी गुळ फुटाणे ठेवायचे होते पण फुटाणे माझ्याजवळ नव्हते, म्हणून मी शेंगदाणे आणि गुळाचा नैवेद्य येथे दाखवत आहे. आणि घरी केलेलं जेवण ते सुद्धा आज माझा सोमवार होता तर मी उपवास सोडताना दाखवणारच होते. नंतर जसं की मी पहिल्यांदा म्हटलं, कणकेच्या दिव्याने मी मुलींना औक्षण करून घेणार आहे. तर मी पहिल्यांदा समिधा म्हणजेच माझ्या जाऊबाईंची मोठी मुलगी हिचं औक्षण करून घेत आहे. तर तिला मी कपाळाला हळदी कुंकू आणि अक्षदा लावून घेतल्या. आता हे जे मी 5 कणकेचे दिवे करून घेतले आहेत त्याने तिचं औक्षण करून घेते व मनातल्या मनात मी म्हणत होते, ह्या दिव्यांसारखं तिचंसुद्धा आयुष्य असंच उजळून निघू दे आणि तिच्या भावी आयुष्यात येणाऱ्या आयुष्यात असाच दिव्यांसारखा प्रकाश पडू दे. ही जी आहे श्रीषा ती माझी मुलगी, तर हिचंसुद्धा मी सेम समिधाचं जसं औक्षण केलं तसंच हळदी कुंकू अक्षदा कपाळाला लावून औक्षण करून घेते. आणि तिच्या नाकाला कुंकू लागलं, तिला म्हटलं पुसते, तर ती म्हटली नको असू दे. नंतर श्रीषाचं सुद्धा औक्षण करून झालं. आणि ही आहे दुर्गेश्वरी, माझ्या जाऊबाईंची लहान मुलगी, आणि हिचं पण मी आता सेम त्या दोघींचं जसं औक्षण करून घेतलं तसंच करून घेते. आणि ह्या ज्या आत्ता 3 बघितल्या त्या आमच्या तीनही कन्यारत्न आहेत. आणि आम्हाला जसं की त्यांचं कोणतीही गोष्ट करताना औक्षण करताना इथं असं सांगितलेलं आहे की मुलांचंच करायचं असतं, पण आम्ही मुलं आणि मुली ह्यांच्यामध्ये भेद मानत नाही. तर ह्यासुद्धा आमची वंशाचे दिवेच आहेत, म्हणून आम्ही ह्यांचं औक्षण करत आहे.
हे आपलं दीपपूजन संपन्न झालेलं आहे. आणि असं तुम्ही सुद्धा तुमच्या घरी दीपपूजन करता का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.